लासलगावसह मनमाडमध्ये लाल कांदा संपल्यामुळे बाजार समितीत आता उन्हाळ कांद्याची आवक वाढली आहे. उन्हाळ कांद्याला प्रति क्विंटल सरासरी एक हजार एकशे पन्नास रुपयांचा भाव मिळतोय. एकीकडे कांद्याला कवडीमोल भाव मिळत असून दुसरीकडे अचानक पाऊस आणि गारपीट होऊन कांदा खराब होतोय. त्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिलारे यांनी.
केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात मूल्य शून्य करण्याचा निर्णय एक एप्रिल पासून लागू केला. मात्र शेतकऱ्यांना कांदा भाव वाढतील ही अपेक्षा होती. मात्र एक एप्रिल नंतर कांदा भावामध्ये प्रचंड पडझड ही पाहायला मिळाली आहे. हा निर्णय लागू होण्याच्या आधी कांद्याचे दर सरासरी पंधराशे ते सोळाशे रुपये पर्यंत होते. मात्र हा निर्णय लागू झाल्यानंतर एक तारखेनंतर कांद्याचे दर पडायला सुरुवात झाली. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे व लासलगाव या ठिकाणी सरासरी कांद्याचे दर हे आजच्या लिलावामध्ये सरासरी नऊशे पन्नास ते बाराशे पन्नास पर्यंत स्थिर होते. याचा या कांदा निर्यात मूल्य शून्य करण्याचा निर्णयाचा शेतकऱ्यांना कोणताही फायदा झाला नाही. त्यातच नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये येवला, चांदवड, निफाड, बागलाण या भागामध्ये गारपिटीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं आहे. त्यामुळे कांद्याला आसमानी संकटासह सुलतानी संकटाने देखील मारलंय अशी भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. Sudarshan Khillare, Zee media, Yeola, Nashik.
रायगडमध्ये आदिवासींची चारशे एकर शेती सौर ऊर्जेवर फुलणार आहे. त्यामुळे डिझेलवरील एक पूर्णांक तीस कोटी रुपयांची वार्षिक बचत होणार आहे. यासाठी रोह्यातील आदिवासी शेतकऱ्यांना सौर पंपाचं वितरण करण्यात आलंय. हा पहिलाच प्रकल्प रायगड जिल्ह्यात राबवला जातोय.
दोन सीझन शेती केली जाते, हिवाळा आणि उन्हाळा. असे एक कोटी तीस लाख रुपयाचे डिझेल या चारशे एकर शेतीवरती आमच्या आदिवासी बांधवाला विकत आणावं लागते आणि ते वापरावं लागते. या सगळ्या पंचेचाळीस एकरच्या सॉरी चारशे एकरच्या पंचेचाळीस डिझेल पंपला जर आम्ही रिप्लेस केलं सोलारमध्ये तर एक कोटी तीस लाख रुपये आमच्या आदिवासी बांधवांची आणि शेतकऱ्यांची नेट बचत होणार आहे. तेवढा त्यांना वार्षिक जो आहे तो फायदा होणार आहे. आणि ह्या सोलारमुळे जे पोल्युशन होणार आहे डिझेलच्या कंबशनमुळे, तर ते पोल्युशनला सुद्धा आळा बसणार आहे. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे कार्बनचा निर्मितीचा प्रश्न येणार नाही.
सोलापूरच्या आरग येथील शेतकरी अतुल सवणे हे दोन हजार चौदा पासून द्राक्ष पीक घेत आहेत. गेल्या आठ वर्षापासून ते नेचर केअर फर्टिलायझर्सच्या ग्रीन हार्वेस्ट स्पेशल या उत्पादनाचा वापर करतायत. त्यामुळे त्यांना पूर्णपणे रेसिड्यू फ्री आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन मिळतंय. द्राक्षाची साईज टिकवणं क्षमता चांगली होतीये. निर्यातीसाठी द्राक्ष निवड करणाऱ्या कंपन्यांनीही या मालाची गुणवत्ता चांगली असल्याचं निरीक्षण नोंदवलंय. एकूणच ग्रीन हार्वेस्ट स्पेशल आणि इतर खतांच्या वापरून वापरातून शेतकरी अतुल सवणे यांना चांगला फायदा होतोय.
वाशिम बाजार समितीत सोयाबीनला चार हजार सातशे पन्नास रुपयांचा उच्चांकी दर मिळाला. नैसर्गिक आपत्तीमुळे सोयाबीनच्या उत्पन्नात घट झाली तर सोयाबीनला भावही कमी मिळत होता, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला. वाशिममध्ये चांगला दर मिळाल्यानं समाधान व्यक्त होत आहे. भिवंडी तालुक्यातील वापे गावातील शेतकऱ्यानं तीन एकर क्षेत्रात मिरचीची लागवड केली आहे. मात्र मिरचीवर मुरडा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं झाडाला मिरची लागलीच नाहीये. सतत औषध फवारणी करूनही उत्पन्न मिळत नसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय.
येत नाही, अजिबात नाही येत नाही.
दिल्लीत हापूस आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती रवींद्र वायकर यांनी दिली आहे. तीस एप्रिल आणि एक मे असा दोन दिवस हा महोत्सव असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन केलं जाणार असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीही उपस्थित राहणार आहेत.